नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. आपल्या ह्या स्पेशल GKच्या बॅचमध्ये आज आपण बघूयात एक महत्त्वाचा विषय, तो म्हणजे जगातील 7 खंड, जगाच्या भूगोल जो आपण बघणार आहोत. ते जगाचा भूगोल जो आहे तो 95 म्हणजे 95% साधारणतः तुम्हाला पूर्णतः पूर्ण या ठिकाणी कव्हर होणार आहे आपल्या ह्या जगातील 7 खंडामध्ये. जो काही राहतो तो आपण ऑलरेडी कव्हर केला आहे, तो म्हणजे कुठलं, आपली सूर्यमाला या टॉपिक खाली. ओके, सर्वांचं स्वागत करतो. जगातील 7 खंड जे महत्त्वाचे आहेत त्यापैकी भाग 1 मध्ये आज आपण एकच खंड बघणार आहोत. म्हणजे प्रत्येक आता या जगातील 7 खंडामध्ये तुम्हाला जवळपास 8 व्हिडिओ होतील, म्हणजे 7 खंडाचं आणि एक जो राहणार आहे तो तुमचा या 7 खंडावर आधारित प्रश्न उत्तरांचं, असे तुमचे 8 व्हिडिओ या भागामध्ये या लेक्चरमध्ये तुम्हाला राहणार आहेत. त्यामुळे भाग 1 मध्ये आपण एकच खंड बघूया, तो म्हणजे आशिया खंड, जो सर्वात मोठा खंड आहे. साधारणतः टोटल आहे आशिया खंड आणि संपूर्ण जगातील जर सर्वात मोठा खंड जर आपण बघितलं तो आशियाच आहे. संपूर्ण जगामध्ये किती खंड असतील तर ते हा जो मॅप आहे ना, हा मॅप तुम्हाला एवढ्याच लक्षात ठेवण्यासाठी आहे की कोणतं खंड कोणत्या ठिकाणी आहे अख्ख्या जगामध्ये. बघा या ठिकाणी आशिया खंड आहे तो 1 नंबरला येतो. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठा खंड आशिया आहे 1 नंबरला. त्यानंतर 2 नंबरला येतो आफ्रिका खंड, तो आशियाचा पश्चिम साईडला आहे त्या साईडला. 3 नंबरला येतो उत्तर अमेरिका खंड, तो या ठिकाणी आहे. आणि 4 नंबरला आहे दक्षिण अमेरिका खंड. त्यामुळं आशिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका क्रम लक्षात ठेवा. 5 नंबरला येतो अंटार्क्टिका खंड. ओके, 5 नंबरला कुठला खंड असेल तर तो आहे अंटार्क्टिका खंड. आता तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. 5 नंबरला येतो अंटार्क्टिक खंड, त्यानंतर 6 नंबरला येतो युरोप, त्यानंतर 7 नंबरला येतो ऑस्ट्रेलिया खंड. कळलं का? हे 7 खंड तुमच्या क्रमानुसार कधीही तुम्हाला विचारतील की पुढे दिलेल्या खंडांचा त्यांच्या क्षेत्रफळानुसार उतरता क्रम लावा, त्यावेळेस तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. 1 नंबरला आशिया, 2 नंबरला आफ्रिका, 3 नंबर उत्तर अमेरिका, 4 नंबरला दक्षिण अमेरिका, 5 नंबरला तो अंटार्क्टिका, 6 नंबरला युरोप आहे आणि 7 नंबरला ऑस्ट्रेलिया खंड आहे. त्यापैकी फक्त जो आशिया खंड आहे ना, त्या आशिया खंडाविषयी आपण माहिती बघूयात. ठीक आहे, तो खंड आहे हा वाला आशिया. आता ह्या खंडामध्ये ना इथं भरपूर देश तुम्हाला दिलेले आहेत, रशिया, त्यानंतर चीन, भरपूर देश आहेत. आता ह्या प्रत्येक देशांचं तुम्हाला राजधान्या माहिती असणं गरजेचं आहे. पहिल्यांदा तुम्ही जर वाचत असाल तर ऑलरेडी खंड बघा, म्हणजे हा व्हिडिओ बघायच्या पूर्वी तुम्ही सर्व खंडांचे जे काही आपलं राजगुरू पुस्तक आहे त्या राजगुरू पुस्तकामध्ये खंडानुसार माहिती दिलेली आहे. त्या माहितीमध्ये तुम्हाला मी राजधानी पण दिली आहेत प्रत्येक देशांचं त्या त्या खंडानुसार. ते तुम्ही अगोदर बघितलं असाल तर तुम्हाला या ठिकाणी लवकर समजून जाईल. ओके, त्यामुळं महत्त्वाचं लक्षात ठेवा, इथं आहे आपला भारत आणि ह्या भारताच्या ठिकाणी तर नेपाळ, भूतान, चीन भरपूर देश येतात अशा खंडामध्ये आणि त्या प्रत्येक देशांचं जे काही राजधान्या आहेत ना ते राजधान्या सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्या ठिकाणी मी एकदमच लिहून दिले सगळे राजधान्या.
एकदा तुम्ही व्यवस्थितपणे पाहून घ्या, वाचून घ्या आणि पाठ करा किंवा ते तुमच्या डोक्यामध्ये ठेवायचं आहे. खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा हे सर्व. ठीक आहे. आता इथं राजधानी बघूयात आपण, महत्त्वाचं आहे. रशिया आहे, रशियाची राजधानी मॉस्को आहे आणि रशिया हा युरोप खंडामध्ये पण येतो आणि आपल्या आशिया खंडामध्ये पण येतो, लक्षात ठेवा. रशियाची राजधानी मॉस्को आहे, जी मॉस्को या नदीच्या काठी आहे. चीनची राजधानी बीजिंग आहे, लक्षात ठेवा. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद आहे. पाकिस्तान याची राजधानी कुठली असेल? इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी येतं. अफगाणिस्तानची राजधानी आहे काबूल, ही काबूल या नदीच्या काठी आहे. त्यानंतर बांगलादेशची राजधानी कुठली? ढाका आहे. नेपाळची राजधानी तर काठमांडू. भूतानची राजधानी थिम्पू आहे. म्यानमारची राजधानी नॅपिदॉ आहे, नॅपिदॉ किंवा नॅपिडॉ म्यानमारची राजधानी. सर्व खंड झाल्यानंतर तुम्हाला नाही नाही म्हटलं तर 193 संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये जे काही देश आहेत, 193 देश, त्यांच्यापैकी कमीत कमी 100 तरी देशांच्या राजधानी तुम्हाला पाठ होऊन जातील. म्यानमारची राजधानी नॅपिडॉ आहे. लाओसची राजधानी व्हिएनतीन, कंबोडियाची राजधानी तर नॉमपेन, मलेशियाची राजधानी क्वालालंपूर आहे, मलेशिया क्वालालंपूर. त्यानंतर थायलंड आहे, थायलंडची राजधानी बँकॉक येतं. इंडोनेशियाची राजधानी तर जकार्ता, कतारची राजधानी दोहा येतं. तुर्कमेनिस्तानची राजधानी अशगाबात आहे. त्यानंतर कझाकिस्तानची राजधानी आस्ताना आहे, अस्ताना त्याला आपण अस्ताना असं म्हणतो. त्यानंतर उझबेकिस्तानची राजधानी तर ताशकंद, मंगोलियाची राजधानी तर उलन बटोर, जो चीनच्या वर आणि रशियाच्या मध्ये आहे. मंगोलियाची राजधानी उलन बटोर आहे. मालदीवची राजधानी माले आहे. इराणची राजधानी तर तेहरान, इराकची राजधानी बगदाद येतं आणि जपानची राजधानी टोकियो आहे. I think खाली जपानची राजधानी कुठली असेल? टोकियो ही जपानची राजधानी आहे. त्यानंतर इस्रायलची राजधानी जेरुसलेम आहे. जॉर्जियाची राजधानी तबलिसी येतं, तबलिसी जॉर्जियाची राजधानी तबलिसी आहे. आर्मेनियाची राजधानी एरेवन, अझरबैजानची राजधानी बाकू आहे. बहारीनची राजधानी मनामा, ब्रुनेई, ब्रुनेई छोटासा देश आहे, ब्रुनेईची राजधानी येतं बंदर सेरी बागवान. किर्गिझिस्तानची राजधानी आहे बिश्केक. जॉर्डन याची राजधानी तर अम्मान. लेबननची राजधानी तर बेरूत, लेबनॉन किंवा लेबनन म्हणतो आपण त्याला, त्याची राजधानी तर बेरूत. ताजिकिस्तानची राजधानी दुशांबे आहे. व्हिएतनामची राजधानी हनोई. येमेनची राजधानी सना. येमेन वेगळा आहे आणि ओमान वेगळा आहे. ओमानची राजधानी मस्कट येतं, ओमानची राजधानी मस्कट, येमेनची राजधानी सना. UAE लक्षात ठेवा, UAEची राजधानी अबुधाबी आहे, दुबई नाही. UAEची राजधानी तर अबुधाबी. सौदी अरेबियाची राजधानी रियाद आहे. तुर्कीये ज्याचं नाव चेंज झालं, तुर्कीये असं म्हणतो आपण, पूर्वी तर तुर्की असं म्हणायचे. तुर्कीची राजधानी तर अंकारा. दक्षिण कोरियाची राजधानी आहे सिओल. उत्तर कोरियाची राजधानी आहे प्योंगयांग. त्यानंतर फिलिपाईन्सची राजधानी तर मनिला. त्यानंतर श्रीलंकेची राजधानी कोलंबो आहे आणि सिरियाची राजधानी तर दमास्कस.
सिरियाची राजधानी काय? दमास्कस आहे. हे सर्व जे आहेत ना ते तुम्ही लक्षात ठेवा. इथं फक्त तुम्हाला खालचं दिसत नसेल, जपान आहे या ठिकाणी, जपान, जपान, जपानची राजधानी तो टोकियो ही आहे जपानची राजधानी. त्यामुळे जेवढे पण तुम्हाला देश इथं लावले आहेत तेवढं तरी कमीत कमी तुमच्या तोंडपाठ झाले असतील, किंवा जर एवढे झालेच तोंडपाठ तर तुमचा एकही क्वेश्चन 100% एकही क्वेश्चन तुमचा चुकणार नाही पेपरला कोणत्याही स्थितीमध्ये. त्यामुळे देश व राजधानी आपण फक्त बघितलेलं हे आशिया खंडातील आहे, बाकीच्या त्या त्या खंडातील देशांचे राजधानी आपण पुढे बघणारच आहोत. मग आता सुरू करूयात एक एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेण्यासाठी, तो म्हणजे कुठला आपलं आशिया खंडातील माहिती. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा खंड कुठला असेल तर तो 1 नंबरला येतो कुठला? आशिया खंड. हा संपूर्ण जगातील 1 नंबरला येतो, लक्षात ठेवा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून. 2 नंबरला आफ्रिका, 3 नंबरला उत्तर अमेरिका, आपण आताच बघितलं आहे आशिया. त्यानंतर आशिया खंडातील सर्वात मोठा देश कुठला असेल? आता बघा, आता इथं आशिया खंडातील सर्वात मोठा जो देश आहे, एकतर रशिया संपूर्ण जगातील सर्वात मोठा देश आहे, पण रशिया हा आशिया व युरोप या दोन्ही देशामध्ये येतो. तर आपण फक्त फक्त आणि फक्त आशिया खंडातीलच विचारलं सर्वात मोठा देश तर त्यावेळेस तुम्ही उत्तर द्यायचं चीन, आणि संपूर्ण जगातील विचारलं तर तो आहे रशिया. ॲक्च्युली चीनपेक्षा मोठा आहे जो भाग रशियाचा फक्त आशियामध्ये येतो तो तर चीनपेक्षा मोठाच आहे, पण तो दोन्ही खंडामध्ये आहे. त्यामुळे फक्त जर आशिया खंडामध्ये विचारलं तर तो आहे, लक्षात ठेवा. आता इथं आशिया खंडातील सर्वात मोठा देश कुठला असेल तर तो आहे, तुम्ही याला चीन करू शकता, चीन करू शकता. जर ऑप्शनमध्ये तुम्हाला जर चीन नसेल तर तुम्ही उत्तर द्या रशिया, लक्षात ठेवा, कारण रशिया हा आशियामध्ये पण येतोच. त्यानंतर आहे आशिया खंडातील सर्वात लहान देश कोणता असेल? मग आता सर्वात लहान म्हणजे हे विचारत आहे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात लहान देश कोणता आहे, तर तो आहे सर्वात लहान देश माले. माले हा सर्वात लहान देश आहे आशिया खंडातील. आणि जर लोकसंख्या विचारलं तर लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आशिया खंडातील सर्वात मोठा देश भारत आहे सध्याच्या घडीला. त्यानंतर मालदीव आहे, मालदीवची राजधानी माले येतं, चीनची राजधानी बीजिंग आहे, रशियाची राजधानी मॉस्को आहे. त्यानंतर आशिया खंडातील व जगातील सर्वोच्च शिखर कोणते असेल? अख्ख्या आशिया खंडातील पण आहे आणि संपूर्ण जगातील पण सर्वात उंच तो शिखर आहे, तो कुठला असेल तर तो आहे माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट आहे ज्याची उंची आहे 8848.49 मीटर किंवा 8850 मीटर जरी असेल ऑप्शनमध्ये तुम्ही त्याला करू शकता. 8848 मीटर तो नेपाळमध्ये येतो आणि या नेपाळमध्ये माउंट एव्हरेस्टला कोणत्या नावाने ओळखतात तर त्याला म्हणतो आपण सागरमाथा.
नेपाळमध्ये माउंट एव्हरेस्टला कोणत्या नावाने ओळखलं जाते? तर ते सागर माता. हे 4-5 पॉईंट लक्षात ठेवा. आता या ठिकाणी बघा, हे आहे माउंट एव्हरेस्ट, हे आहे माउंट एव्हरेस्ट. त्या त्या ठिकाणचं मी तुम्हाला फोटो साधारणतः इमेज लावलेले आहेतच, मला आणखीन बरं समजून जाईल. हे आहे माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट सर्वोच्च शिखर या ठिकाणी आहे बघा, हे वालं कळलं का? इथून जे उंची आहे ती 8848 मीटरची उंची आहे. कळलं? हा भाग महत्त्वाचा लक्षात ठेवा. तेन्झिंग नोर्गे आणि एडमंड हिलरी यांनी संपूर्ण जगातील माउंट एव्हरेस्टला सर्वात पहिल्यांदा सर केले होते. पुढचा मुद्दा आहे, जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? अख्ख्या जगातील आपल्या आशियामध्ये आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं आपल्या भारतामध्ये नाव आहे मौसिनराम किंवा चेरापुंजी. मौसिनराम त्याला चेरापुंजी असं म्हणतो आपण, जे कुठे येतं? हे येतं मेघालयमध्ये, आपल्या भारतात. संपूर्ण जगातील सर्वात जास्त पाऊस इथं पडतो. त्यानंतर जगाचे छप्पर म्हणून कोणत्या पठाराला ओळखले जाते? हे आहे जगाचे छप्पर आहे पामीरचे पठार. पामीरचे पठार ह्याला म्हणतो आपण काय? जगाचे छप्पर. लक्षात ठेवा. कुठे येते हे तुम्हाला मॅपमध्ये दाखवतो, फक्त आता समजून घ्या हे मुद्दे. त्यानंतर आहे आशिया खंडातील सर्वात थंड ठिकाण कुठलं असेल? अख्ख्या आशियामधील आहे, ते जगातील नाही. आशिया खंडातील सर्वात थंड ठिकाण कुठलं असेल तर तो आहे वर्कोयांस्क. वर्कोयांस्क तो कुठे येतो? सायबेरियाच्या भागामध्ये येतो, रशियामध्ये, रशियामधील सायबेरियाच्या प्रदेशामध्ये येतो. त्यानंतर उगवत्या सूर्याचा देश कशाला म्हणतात? तर तो देश आहे जपान. त्या जपानची राजधानी तर टोकियो. त्यानंतर आशियातील सर्वात लांब नदी कोणती असेल? अख्ख्या जगातील नाही, फक्त आणि फक्त आशिया खंडातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती असेल? ती नदी आहे यांगत्से नदी. यांगत्से नदी आहे जी 6300 किलोमीटर वाहते. विशेषतः हे कुठून वाहते असेल तर ते चीनमधून वाहते. ओके, चीनमधून वाहते. यांगत्से नदी आशियातील सर्वाधिक लांबीची नदी आहे. इथं बघा, हे आहे पामीरचे पठार, जे भारताच्या वर, एक्झॅक्ट भारताच्या वर कुठं आहे? पामीरचे पठार आहे. आणि या ठिकाणी तिबेटचे पठार. ओके, ते आपण काय म्हणतो? जगाचे छप्पर असं म्हणतो आपण. ओके, लक्षात ठेवा, पामीरचे पठार, तिबेटचे पठार हे दोन्ही या ठिकाणी येतात. त्यानंतर हे सर्वात थंड ठिकाण बघा, हे आहे वर्कोयांस्क, जगातील सर्वात थंड ठिकाण आहे. वर्कोयांस्क आहे या ठिकाणी. त्यानंतर ही नदी आहे, ही नदी आता सांगितलं यांगत्से नदी आहे. संपूर्ण जगातील, सॉरी, संपूर्ण आशिया खंडातील सर्वाधिक लांबीची नदी यांगत्से नदी. खूप महत्वाचं विहंगम दृश्य त्याचं पाहायला भेटतोय. आणि ही आहे जपान. जपानमध्ये बिल्डिंग असे आहेत ज्याला काय म्हणतो, उगवत्या सूर्याचा देश असं म्हणतो आपण. जपान, याची राजधानी येतं टोकियो. त्यानंतर आशिया खंडातील सर्वात मोठे बेट कुठलं असेल? मोठे बेट विचारलाय तर तो बोर्नियो.
बोर्निओ बेट हे अख्ख्या त्यातील आशिया खंडातील सर्वात मोठे बेट आहे. जगातील नाही, जगातील सर्वात मोठे बेट ग्रीनलँड येतं, जो युरोप खंडामध्ये येतो. बोर्निओ लक्षात ठेवा. त्यानंतर जगातील सर्वात खोल सरोवर कोणते असेल? सर्वात खोल सरोवर कोणत्या खंडात आहे? तो खंड आहे आशिया खंड, आशिया खंड आहे, लक्षात ठेवा. आणि हे सरोवर कुठलं असेल तर ते बैकाल सरोवर. बैकाल सरोवर आशियातील सर्वात, संपूर्ण जगातील सर्वात खोल सरोवर आहे. जगातील सर्वात लांब लोहमार्ग कुठला असेल? लोहमार्ग म्हणजे रेल्वेचं मार्ग सर्वाधिक लांबीचं जगातील नाव आहे ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग. ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग ज्याची लांबी आहे 9289 किलोमीटर. 9000 किलोमीटरचं, 9289 म्हणजे 9000 किलोमीटरचा एकच रेल्वे मार्ग, त्याला म्हणतो आपण ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग. आपण बघूयात परत नंतर मॅपमध्ये ते. जगातील सर्वात मोठे मैदान कोणत्या खंडात आहे आणि ते कोणते आहे? ओके, जगातील सर्वात मोठे मैदान कुठलं असेल तर तो आपल्या आशिया खंडामध्ये आहे, आशिया खंडात आहे. नाव कुठलं असेल तर ते सायबेरियाचं मैदान. सायबेरिया किंवा सायबेरिया दोन्हीचा अर्थ एकच आहे. सायबेरिया म्हणजेच हे सायबेरियन, दोन्हीचा अर्थ एकच. ओके, सायबेरियाचं मैदान आहे जो जगातील सर्वात मोठे मैदान आहे, तो आशिया खंडामध्ये येतो, रशियामध्ये येतो विशेषतः. त्यानंतर जगातील सर्वात उंच पठार कुठलं असेल? सर्वात उंच पठार तर या ठिकाणी बघून घ्या मगाच्या मॅपमध्ये, हे वालं जगातील उंच पठार आहे, लक्षात ठेवा. कुठलं असेल? तिबेटचं पठार, कारण तिबेटमध्येच बरेचसे उंच उंच शिखरे पण येतात. तर ते पठार कुठलं? ते आहे तिबेटचे पठार. तिबेटचे पठार हे सर्वात उंच आहे आणि पामीरचे पठार आपण जगाचे छप्पर असे म्हणतो. त्यानंतर तिथं बघून घ्या, हे आहे बोर्निओ द्वीप किंवा बोर्निओ बेट, जो सर्वात मोठा बेट आहे आपल्या आशिया खंडातील, ज्याच्यामध्ये ना मलेशियाचा पण भाग येतो, ब्रुनेईचा पण भाग येतो आणि सर्वात महत्त्वाचा हा पिवळा जो भाग आहे ना तो म्हणजे पिवळा भाग येतो इंडोनेशियाचा. इंडोनेशिया पिवळा भाग जेवढा दिसतो तो इंडोनेशिया. म्हणजेच या बोर्निओ या बेटावरती तीन तीन देशांचा हक्क आहे. कुठले कुठले तीन देश? ब्रुनेई ज्याची राजधानी आता बंदर सेरी बागवान, मलेशिया ज्याची राजधानी आता क्वालालंपूर आणि इंडोनेशिया राजधानी आता जकार्ता. आणि या ब्रुनेई बेटावरच, सॉरी बोर्निओ बेटावरच इंडोनेशियाची नवीन राजधानी आहे, त्याचं नाव आहे नुसंतारा. ओके, नुसंतारा लक्षात ठेवा. या कालीमंथन या ठिकाणी ही राजधानी येतं, नुसंतारा नवीन राजधानी.
इंडोनेशियाची. त्यामुळं बोर्निओ बेट हा तीन तीन देशांचा असलेला महत्त्वाचा भाग येतो, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा, इथून व्लादिवोस्तोक नावाचं ठिकाण आहे. व्लादिवोस्तोक ते सेंट पीटर्सबर्ग या ठिकाणाला जोडणारा जो ट्रान्स सायबेरियन रेल्वे मार्ग आहे, जगातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे मार्ग आहे. लक्षात ठेवा, कुठून कुठून जोडतं हे आहे सेंट पीटर्सबर्ग, सेंट पीटर्सबर्ग ते इथं आहे व्लादिवोस्तोक. म्हणजेच अख्खा रशिया पूर्ण ते पश्चिम पूर्णतः जातं हे. ओके, म्हणजे रशियाचं पूर्व पश्चिम ठिकाणा जोडणारं व्लादिवोस्तोक ते सेंट पीटर्सबर्ग ह्या दोन ठिकाणा जोडणारं ट्रान्स सायबेरियन रेल्वे मार्ग महत्त्वाचं आहे. त्यानंतर सिनाई द्वीपकल्प कोणत्या दोन खंडांना जोडतो? द्वीपकल्प म्हणजे ज्याच्या तिन्ही बाजूने पाणी आहे, एका बाजूने जमीन आहे, त्याला म्हणतो द्वीपकल्प. मग सिनाई द्वीपकल्प कोणत्या दोन खंडांना जोडतो? एक तर आपला आशिया असणार आहे, आशिया आहे आणि आफ्रिका आहे. आशिया आणि आफ्रिका या दोन खंडांना जोडणारं सिनाई द्वीपकल्प महत्वाचं आहे. त्यानंतर जगातील सर्वात खोल ठिकाण कुठलं असेल? जगातील सर्वात खोल ठिकाण आहे आणि हे सर्वात खोल ठिकाण कुठलं असेल? त्याचं नाव आहे मरियाना गर्ता आहे. मरियाना गर्ता आहे, मरियाना ट्रेंच म्हणतो आपण. हे 11,022 मीटर याची उंची, याची खोली आहे. आणि हे कुठे येतं? हे येतं पॅसिफिक महासागरामध्ये. पॅसिफिक महासागर जो सगळ्यात मोठा महासागर आहे. ओके, पॅसिफिक महासागर लक्षात ठेवा. मरियाना गर्ता, मरियाना ट्रेंच पॅसिफिक महासागरामध्ये तो जो 11,022 मीटर त्याची खोली आहे. त्यानंतर उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया, म्हणजे उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया यांच्या दरम्यानची सीमारेषा किती अंशाची आहे? ते आहे 38 अंशाची सीमारेषा. लक्षात ठेवा, 38 अंशाचा अक्षांश त्यांना ते उत्तर कोरियाला वेगळं करतं आणि दक्षिण कोरियाला वेगळं करतं. त्यानंतर म्यानमार व लाओस आणि थायलंड व लाओस यांच्यामध्ये सीमा बनवणारी नदी कोणती असेल? ह्या दोन देशांच्या नदी दरम्यान वाहणारी नदी आहे मेकांग नदी, मेकांग रिव्हर, मेकांग नदी ह्या दोन देशातून वाहते, म्यानमार व लाओसच्या दरम्यान, थायलंड व लाओसच्या दरम्यान. लाओसची राजधानी विएंतिन आहे, थायलंडची राजधानी बँकॉक आणि म्यानमारची राजधानी नॅपिडॉ. त्यानंतर आशिया खंडातील सर्वात कोरडे किंवा शुष्क ठिकाण कोणते आहे? ठीक आहे, आशिया खंडातील सर्वात कोरडे आणि शुष्क ठिकाण कोणतं असेल तर तो आहे एडन.
ठीक आहे, आशियातील सर्वात कोरडे आणि शुष्क ठिकाण कुठलं असेल तर तो आहे एडन. एडन हे सर्वात कुठलं आहे? शुष्क आणि कोरडे आहे, लक्षात ठेवा. एडन येमेनमध्ये येतं ते. त्या इथं बघा, हा आहे सिनाई द्वीपकल्प. सिनाई पेनिन्सुलामध्ये येतं, हा येतो सिनाईचा द्वीपकल्प. हा सिनाईचा द्वीपकल्प येतो, लक्षात ठेवा. आणि हे कशाला जोडतं हे? ठीक आहे, हे कशाला जोडत असेल? हे बघा, हे आहे, हा भाग आशियाचा येतो, हा भाग आशियाचा आहे या साईडला, आणि हा इजिप्त, याचा अर्थ हा आफ्रिकाचा भाग येतो, हा आहे आफ्रिका. ओके, आफ्रिका आणि आशिया या दोन्हीच्या दरम्यान ना ॲक्च्युअली इथं तांबडा समुद्र आहे, तांबडा समुद्र, आणि इथं आहे ॲक्च्युअली भूमध्य समुद्र. त्यामुळं तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र यांना जोडणारा सुएझचा कालवा आहे, बरोबर. सुएझचा कालवा हा आफ्रिका व आशिया दोन्ही वेगळं करतं आणि सिनाई द्वीपकल्प हे जोडतं, जमिनीला जमीन जोडणार आहे. त्यामुळे ही जमीन महत्वाची आहे, दोन्ही जोडणार आशिया आणि आफ्रिकाला. परंतु इथं मध्येच नाही, या ठिकाणी सुएझचा कालवा इथं आहे बघा, हा सुएझचा कालवा आहे. हे सुएझचा कालवा काय करतं, ह्या सिनाईला वेगळं करतं आशियापासून आणि ह्या आफ्रिकापासून. कळालं हा भाग तुम्हाला कळालं का? लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. त्यानंतर आहे मरियाना ट्रेंच. मरियाना गर्ता जो ना, तो संपूर्ण जगात सर्वात खोल गर्ता होता, या ठिकाणी आहे तो जपानच्या पूर्व साईडला आहे बघा. मरियाना गर्ता जो पॅसिफिक महासागरामध्ये आहे. एडन म्यानमारमध्ये नाही, एडन येमेनमध्ये येतो. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा पॉईंट, इस्रायल व जॉर्डन दरम्यान कोणता समुद्र आहे? इस्रायल व जॉर्डनच्या दरम्यान मृत समुद्र आहे, त्याला आपण काय म्हणतो? डेड सी असं म्हणतो. मृत समुद्र किंवा डेड सी. इस्रायलची राजधानी जेरुसलेम, जॉर्डनची राजधानी आता अम्मान. जपान कोणत्या 5 बेटांवरती वसलेले आहे? 5 नाही, या ठिकाणी ॲक्च्युली 4च बेट आहेत. हे 4 बेट आहेत. ते कुठले? एक होन्शू आहे, होन्शू आहे, दुसरा आहे होकायडो, होन्शू, होकायडो, शिकोकू आणि क्युशू. या बेटांवरती कुठलं वसलेलं आहे? जपान हा देश वसलेला आहे. मोठे मोठे 4 बेट त्या ठिकाणी, होन्शू, होकायडो, शिकोकू आणि क्युशू. त्यानंतर जपानच्या टोकियो येतं. जगातील सर्वाधिक देशांची सीमा लागलेला देश कोणता असेल? असा कोणता देश आहे त्याला सर्वात जास्त देशांची सीमा लागते? तर तो देश आपल्या आशिया खंडामध्ये आहे, नाव आहे चीन. त्यानंतर जगातील सर्वात मोठा द्वीप समूह कुठला असेल? द्वीप नाही, बेट नाही आहे. संपूर्ण जगातील द्वीप समूह म्हणजे लहान लहान बेटांचा समूह मिळून सगळा एकच देश बनतो. असा द्वीप समूह कुठला असेल तर तो इंडोनेशिया.
इंडोनेशिया लक्षात ठेवा, द्वीप समूह आहे. त्यानंतर चीनचे दुःखाश्रू म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? ही नदी आहे हो हँग हो नदी. हो हँग हो या नदीला काय म्हणतो आपण? चीनचे दुःखाश्रू असं म्हणतो. इथं बघून घ्या, इथं जॉर्डन आहे, जॉर्डन, इथं इस्रायल आहे. जॉर्डन आणि इस्रायलच्या दरम्यान डेड सी आहे, म्हणजेच हा आहे आपला मृत समुद्र. आता सांगितलेला आहे मृत समुद्र येतो जॉर्डन आणि इस्रायलच्या दरम्यान. त्यानंतर जपान आहे, जपानमध्ये असणारे जे काही बेट आहेत ना, इथं बघा, इथं होकायडो बेट आहे, होन्शू आहे, टोको आहे आणि क्युशू आहे. आणि जपानची राजधानी टोकियो आणि टोकियो, जपानची राजधानी टोकियो ही कोणत्या बेटावर आहे विचारलं तर तुम्ही होन्शू बेट करू शकता. या जपानमध्ये असणाऱ्या मोठ्या बेटांपैकी, त्या अनेक बेटांपैकी मोठा बेट कुठला असेल तर तो आहे होन्शू. हा होन्शू मोठा आहे आणि राजधानी पण तिथंच आहे. त्यानंतर ही आहे पीत नदी. ही आहे पीत नदी म्हणजेच पिवळी नदी, जो चीनचे दुःखाश्रू आहे हो हँग हो नदी. हो हँग हो नदी त्याला काय म्हणतात? त्याला पीत नदी असंही म्हणतात, म्हणजे पिवळी नदी असंही म्हणतात, लक्षात ठेवू शकता. हे आहे हो हँग हो. त्यानंतर आहे हा द्वीप समूह आहे बघा, इंडोनेशियाचा द्वीप समूह, जिथे तर तुम्हाला पिवळं पिवळं ठिपके दिसतात ना, हे टोटल सगळं काय आहे बेटच आहे. बेटांचा, अनेक बेटांचा हा समूह आहे इंडोनेशिया, त्यामुळे सर्वाधिक बेटांचा समूह इंडोनेशिया. त्यानंतर हजार हत्तींचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखतात? तर तो देश आहे लाओस. लाओस आहे, त्याचे राजधानी आता व्हिएनतीन, व्हिएनतीन लाओस. पाचूंचे बेट म्हणून कोणत्या देशाला ओळखलं जातं? तर हे आहे देश श्रीलंका. पाचूंचे बेट कशाला म्हणतो आपण? श्रीलंकेला म्हणतो. त्यानंतर आहे इंडोनेशिया या देशातील ज्वालामुखीचे पर्वत शिखर कोणते कोणते आहेत? आता भरपूर आहेत इंडोनेशियामध्ये. हे एक आहे माउंट क्राकाटोवा आहे, क्राकाटोवा आहे, माउंट अगुंग आहे, माउंट मेरापी आहे, ओके, मेरापी आहे. क्राकाटोवा खूप फेमस आहे. क्राकाटोवा, अगुंग, मेरापी हे सगळे ज्वालामुखी कुठे येतात? आपल्या इंडोनेशियामध्ये येतात. त्यानंतर फिलिपाईन्समध्ये पण एक ज्वालामुखीचं शिखर आहे, त्याचं नाव आहे ताल. कुठल्या तर ह्याचं नाव आहे ताल. ताल ज्वालामुखी कुठे येत असेल? तो फिलिपाईन्समध्ये येतो. समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा आशिया खंडातील पहिला देश कोणता असेल? तर तो देश आहे तैवान. संपूर्ण जगातील नाही, जगातील पहिला देश आहे नेदरलँड. मात्र समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा आशियातील पहिला देश तैवान आहे. दक्षिण आशियातील पहिला देश थायलंड आहे, लक्षात ठेवा. तैवान महत्वाचं येतो. तर बघून घ्या, हा आहे पांढरे हत्ती म्हणजेच हजार हत्तींचा देश. ओके, सॉरी, हा आहे हजार हत्तींचा देश लाओस.
लाओस हजार हत्तींचा देश. या समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा पहिला देश आहे कुठलं? तैवान. लक्षात ठेवा, तैवान. त्यानंतर आहे हे आहे ज्वालामुखीचं शिखर. हे ज्वालामुखीचं शिखर येतं. आता ज्वालामुखी असं एकच तुम्हाला मी नमुना दाखवलेला आहे. आता भरपूर आहेत, वेगवेगळ्या अँगलमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो, परंतु हे आहे क्राकाटोवा. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे तंबाखूवर बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता असेल तर तो देश आहे भूतान. तंबाखूवर बंदी घालणारा जगातील पहिला देश भूतान आहे. त्याची राजधानी थिम्पू आणि भारताच्या सीमा त्याला लागलेलं आहे. गोबीचे वाळवंट कोणत्या देशात आहे? हे आहे चीन या देशामध्ये आणि मंगोलियामध्ये. चीन व मंगोलिया या देशामध्ये येतं गोबीचं वाळवंट. अजून एक वाळवंट आहे, त्याचं नाव आहे टाकला मकान. ओके, टाकला मकान हे वाळवंट कुठे येतं? येतं शुद्ध चीनमध्ये. टाकला मकान वाळवंट कुठे येतो? चीनमध्ये येतो. यस, चीनमध्ये आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. इथं बघा, हे आहे, इथं चीन आहे आणि इथं मंगोलिया आहे. चीन व मंगोलिया यांच्या दरम्यान कुठलं वाळवंट असेल? गोबीचं वाळवंट महत्वाचं आहे. दोन्ही देशामध्ये येतं ते. बाउंड्री मात्र इथून गेले बघा, ही आहे त्याची बाउंड्री, बाउंड्री आहे, दोन्ही देशामध्ये येतं. हे वाळवंट आहे टाकला मकान, लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. हे असे आपले महत्वाचे जे काही व्हिडिओ होता हा इथं संपतोय. कुठला होता हा? फक्त आणि फक्त हा आशिया खंड आपण बघितलेला आहे भाग 1 मध्ये. ओके, त्यानंतर आपण भाग 2 मध्ये आफ्रिका खंडाविषयी इन डिटेलमध्ये माहिती आपण बघणार आहोत. तुमच्या इतर मित्रापर्यंत हा जर कोर्स तुम्हाला शेअर करायचा असेल तर तुम्ही ॲप्लिकेशनची लिंक किंवा कोर्सची लिंक शेअर करू शकता, कारण हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे. आणि कोणत्याही तुम्ही पेपरची तयारी करा, सरळ सेवेची करा किंवा कोणत्याही पेपरची तयारी करा, तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न आले नक्कीच याच्या बाहेरचा जाणार नाही. ओके, इथं आपण थांबूयात आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत बघणार आहोत महत्त्वाची माहिती आफ्रिका खंडाविषयी. ओके, thank you, Jai Hind.